जय शिवराय गणेश आपल्या सातारा एक उच्च शिक्षित करून आणि साताराचा सा जबाबदार सातारकर नागरिक म्हणून आज मी सातारा नगरपालिकेचे प्रशासक आणि आरोग्य विभागाच्या अधिकारी यांना भेटायला आलो होतो आणि या भेटीमध्ये मागील काही काळामध्ये म्हणजे मागच्या एक दोन महिन्यामध्ये आणि गणपतीच्या कालावधीत हो उत्सव कालावधीमध्ये हो साताराच्या प्रत्येक गल्ली बोळ्यात आणि प्रभागात भटक्या श्वान म्हणजे भटक्या कुत्र्यांची पिसाळलेल्या कुत्र्यांची संख्या वाढली आणि नागरिकांना ते चावे घेत आणि याबाबत एक टेंडर निघाले मागच्या सात अकरा दोन हजार तेवीस ला एक टेंडर निघाले आणि आठ अकरा दोन हजार तेवीस ला त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालं नगरपालिका आणि एक संस्था आहे त्या संस्थेचं हे टेंडर झाले सातारा आणि ज्याला दहा लाखाचं सा टेंडर सातारा नगरपालिकेनं दिलेलं आहे आता हे टेंडर पुढच्या महिन्यामध्ये संपेल म्हणजे एक वर्ष होईल ह्या नगरपालिकेच्या टेंडरला या एक वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे आज अकरा महिने झाले त्या टेंडर झालेल्याला आम्ही सातारा नगरपालिकेला काही झालेल्या करारनाम्यातील मुद्द्यांना धरून काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाची उत्तरांची कागदोपत्री माहिती म्हणजे एव्हिडन्स प्रूफ जो म्हणतो त्यांनी जे नमूद आहे की करारनाम्यामध्ये मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन नियम अटीला धरून त्या त्या संबंधित संस्थेला काम करायचंय त्याच्यामध्ये व्हॅन असली पाहिजे पिसाळलेल्या श्वानांना पकडण्यासाठी त्याचं योग्य पुनर्वसन झालं पाहिजे निर्बिजीकरण झालं पाहिजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आणि मग त्या प्रत्येकी श्वानाची ज्यावेळेस प्रक्रिया होते त्याच्यामध्ये खर खर्च म्हणजे उपचार होतात त्यावेळेस नगरपालिका त्याची बिल अदा करते पण मागच्या अकरा महिन्यात संबंधित संस्थेनं नगरपालिकेला कोणत्याही प्रकारचे काम केलेल्याचे पुरावे अहवाल सादर केलेले नाहीत आणि नगरपालिका मात्र लोकांना काय सांगते आम्ही टेंडर काढलेला आहे काम आहे पण प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण माहिती घेतली कागदोपत्री माहिती घेतली टेंडर समजून घेतलं आणि अधिकाऱ्यांना माहिती घेतली अधिकाऱ्यांपैकी बसून त्यावेळेस एकही माहिती अधिकाऱ्यांच्याकडे देण्यासारखी नाही किंब त्यांच्याकडे माहितीच नाही मग आता माहिती नाही तुम्ही म्हणताय त्यांनी तीन नोटीसा संबंधित संस्थेला पाठवलेल्या आहेत की तुम्ही कुठलीच कामं केलेली नाहीत त्याबद्दल तुम्ही जे काम केले त्याचे पुरावे सादर करा पण संबंधित संस्थेनं कुठलेच पुरावे सादर केले नाहीत जिओ टॅगिंग जिथन एखादं श्वान पकडलंय ज्या एरियामधून ज्या प्रभागामधून ज्या रस्त्यावरून तिथले जिओ टॅगिंगचे फोटो ज्या कुत्र्यावर उपचार झाले निर्बिजीकरण झाले त्या कुत्र्याला त्या कुत्र्याला काय नेमकं ओळखणार कसं कुठल्या कुत्र्याला निर्बिजीकरण केले लसीकरण केले असा कुठलाही पुरावा यांच्याकडे नाही मुळात यांनी कामच केलेलं नाही अधिकारी आणि संबंधित संस्था यांनी मिळून फक्त सातारकरांना येड्यात काढायचं काम केलेलं आहे म्हणून आज आम्ही सातरकर जबाबदार सातरकर म्हणून आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत दामले साहेब त्यांना भेटलोय कारण बापट साहेब कुठं असतात ते देवालाच माहिती आणि बापट साहेबांनाच माहिती त्यामुळे बापट साहेब नसतात म्हणजे इथला प्रशासक जो आहे जो या शहराचा कारभारी म्हणून काम पाहतो प्रथम नागरिक म्हणून तो कारभारीच कुठेतरी तिसऱ्या ठिकाणी असतो त्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं पण जे उपस्थित आहेत त्यांना या टेंडरच्या कामाबद्दल काही माहित नाही त्या संस्थेची मागील अकरा महिन्यात कुठली बिलही काढलेली नाही का बिल काढली नाहीत असं विचारलं तर कामच झालेलं नाही अधिकारीच म्हणतात आणि कागदोपत्री माहिती मागितली जर बिल काम केलं असेल तुम्हाला काय कागदेनं जमा केले असतील अहवाल जेओटॅकिंगचे फोटो तर तोही या लोकांच्याकडे नाही यांच्या फाईलला फक्त झालेला करारनामा वर्क ऑर्डर आणि त्यांना पाठवलेल्या तीन नोटीस एवढंच फक्त यांच्याकडे पुरावे आहेत त्यामुळं सातार कर तुम्ही कर भरता घरपट्टे भरता पाणी भरता आरोग्याचं कर भरता सगळे कर आपण भरतो आणि या कराच्या माध्यमातून दहा लाखाचं टेंडर निघतं दहा लाखाच्या टेंडर मधला एक पैशाचा सिंगल रुपयाचा खर्च नगरपालिका करत नाही आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा मोकाट कुत्र्यांचा कुठलाही बंदोबस्त इथे केला जात नाही मात्र एक वर्षात आपण नगरपालिका काहीतरी करते अशा भावात आणि अशा एका स्वप्नवत सो, जगात आपण पण सातर्क राहतो आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे की आपल्यासाठी आपल्या पैशात ना ही स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या मालकीनं चालते आपल्या पैशाने चालते त्यातल्या अधिकारी आपल्या करातून पैसे घेतो पगार घेतो तर तो नेमकं काम काय करतो त्यामुळं पुढील चार दिवसात संबंधित संस्थेवर कारवाई झाली नाही संबंधित संस्थेला नगरपालिकेनं काळ्या यादीत तर ता टाकायचंच चा आहे पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि जर हे पुढील चार दिवसात झालं नाही तर सातारा प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांना आम्ही सांगतोय आवाहन करतोय की आपापल्या प्रगा प्रभागातली सगळी मोकाट कुत्रे आणायची श्वानांची जत्रा आणि इथला जो कारभारी आहे तो कारभारी भित्रा अशा पद्धतीचं आंदोलन लक्षवेधी आंदोलन आपण सातारा नगरपालिकेच्या बाहेर करणार आहे जर चार दिवसात आम्ही कठोर कारवाई केली नाही तर साताराच्या नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या प्रशासनाचा मी एक तर जाहीर निषेध करतो एक सुज्ञ जबाबदार सातारकर म्हणून आणि अशा पद्धतीच्या भोंगळ कारभाराचा कायमच सातारकर म्हणून जाहीर निषेध तत्काळ कारवाई झाली पाहिजे हीच सातारकर म्हणून आग्रही मागणी धन्यवाद महाराष्ट्र पोलिस न्यूज चोवीस साठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद